तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू की भ्रांतासी कामू विषयावरी. आता हे सगळ्यांनी ओवीचा अर्थ किंवा त्याची उदाहरणं ही सगळ्यांना अगदी बसली. मग आता ह्यात आपल्याला महत्त्वाचा विषय जो आहे, तैसा हृदयामध्ये रामू, म्हणजे आपल्या सामान्य रूपाने सर्वांच्या हृदयस्थ राम आहेच. मग झाले काय तर भ्रांती झाल्या आणि भ्रांती झाल्यामुळं सगळ्यांचं विषयाकडं ओढा लागलेला आहे. मग ही भ्रांती काढायची, फक्त भ्रांती काढायचं काम केलं की आपल्याला जे साध्य करायचं आहे ते साध्य होऊ शकते. मग आता आपला इथं विचारसागराचाच पाठ झालेला आहे, म्हणजे सुरू आहे. विचारसागरा पूर्णपणे ह्या ओवीला बसतोय. म्हणजे कसं, ही भ्रांती काढायची म्हणलं काय केलं पाहिजे तर त्याला मुळापासून अगदी सुरुवातीपासून म्हणजे मलविक्षेप घालवले पाहिजेत. मलविक्षेप कुणी घालवायचे तर स्वतःच घालवले पाहिजेत. मलविक्षेप काय दुसरं कोण घालवलं नाही. आणि त्यानंतर मलविक्षेप घालल्यानंतर जी अंतःकरण शुद्धी होती त्या अंतःकरण शुद्धीद्वारा पुढचे जे विवेक वैराग्य ही लक्षणं आहेत. आता विवेकाची व्याख्या तर इतकी सुंदर केलेली आहे की त्याचं सुरुवातच अशी आहे की सत्संगतीने. मग सत्संगत आहे म्हणल्यावर सतच्या सापेक्ष दुसरा शब्द असणार आहे ना, म्हणजे सत्संग. आता ही आपली सत्संग आहे. सत्संग आहे म्हणल्यावर कुठला तरी कुत्संग असणारच की, वाईट संग असणारच की. तर तो वाईट संग दुसरा तिसरा काही नसून, वाईट संग म्हणजे बाबा बाहेर दारोड्याच्या नादाला लागलं किंवा आणि हा वाईट संग नव्हे, तर वाईट संग सर्वात मोठा वाईट संग कुठला असेल तर शरीरावरची आसक्ती. कारण ह्या शरीराच्या वरच्या आसक्तीमुळं हे पंचविषयाकडं आपले धाव चाललेली आहे. मग आता इथं काय पुढं जे आहे, ही भ्रांती जर काढायची असेल, पहिले दोन आपण निवृत्त केले मलविक्षेप आणि म्हणजे आवरण जे आहे, आवरण निवृत्ती ती श्री गुरुकृपेनं होईल. मग <coughs> श्री गुरु आपल्याला भेटावेत काय, श्री गुरु भेटण्यासाठी आपण पात्र व्हावं. तर सगळी जर बोटं घेतली तर सगळी बोटं आपल्याकडे येतात. स्वतःच्या स्वकर्तृत्वाशिवाय कोणतीही गोष्ट होत नाही, कारण श्रीगुरु तसे सहजासहजी भेटत नाहीत. श्रीगुरु भेटण्यासाठी आपणच आपली उंची वाढवायला लागते, आपण आपली साधनं वाढवायला लागतात आणि ते साधनं वाढवली की आपोआप श्रीगुरु भेटून जातात. आणि श्रीगुरु बोध काय एक क्षणात म्हणजे कानावचनाची भेटी आपली जर तेवढी हे झाली तर त्या भेटीत आपल्याला ते पुढं जे कधी आपण जे म्हणलं की तैसा हृदयामध्ये रामू, आणि ह्या रामाची आठवण ते कानावचनाचे करून टाकू शकतात. पण त्यासाठी जे मग ह्या साधना आपल्याला किती वेळ करायची, तर साधनं आणि साधनं करायची म्हणजे दुसरं साधनं करायची म्हणजे काय, जे आपण आता आपली जी बाहेर इंद्रिय आहे त्या इंद्रियांना फक्त आत वळवायचं आहे. आपण दारात उभारून रस्त्यावर जे बघतोय त्याच्याऐवजी आत बघायचं आहे. आत म्हणजे बायको काय फोडणीला देते हे नव्हे, तर आत आपल्याला आत इंद्रिय वळवून आपल्या जे आत्मस्वरूप आहे त्या आत्मस्वरूपावर कायम ध्यान द्यायचं आहे. आपले सर्व जे दैनंदिन व्यवहार आहेत त्या दैनंदिन व्यवहारात ह्या गोष्टीमुळे कुठेही बाधा येत नाही. ते गवळणीचं एक हे आहे की पाठ नाही मला आता, ते डोईवर तिच्या घागर आहे, कमरेला घागर आहे, घरात सासूवर भांडण झाले, ते आपल्या मैत्रिणीला पण सांगती की हे सगळं घरातलं, पण तिचं लक्ष पूर्णपणे त्या घागरीवर आहे. तसं त्या आत्मस्वरूपावर सतत सातत्यानं आपण जर लक्ष केंद्रित केलं तर हे जो हृदयस्थ राम आहे त्या रामाची भेट व्हायला काहीच अडचण नाही. आणि हे किती वेळ करायचं, तर जोवर बुधू भेटेना या मना तो
जोवरी अर्जुना तो बोधू भेटेना मना,
जोवरी अर्जुना तो बोधू भेटेना या मना, तो
मना तोपर्यंत आपल्याला
तोवरी या साधना भजावी लागे.
या साधना भजावीच लागेल.
भजावे. मग ही साधना अशी आपण करतच राहायचं आहे. आणि केल्यानंतर आपल्याला ही रामाचं जे आतलं जे आत्मज्योत आहे ते आत्मज्योत आपल्याला प्रगट व्हायला, आत्मसाक्षात्कार व्हायला काहीही वेळ जाणार नाही. पण सगळं जे आहे ते स्वतःला करावं लागणार आहे.